नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या एक प्रेरणादायक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कुठलीही गोष्ट जर करायची म्हटलं तर त्यासाठी मनामध्ये एक जिद्द असावी लागते. मग जिद्द जर असेल तर आपल्याला कोणीच ती गोष्ट मिळवण्यापासून रोचू रोखू शकत नाही. तर अशाच प्रकारचा एक प्रेरणादायी कथा आज आपण एक बीडकर युवकाची पाहणार आहोत. म्हणतात ना की स्वप्न जर पाहिलं तरच ती स्वप्न सत्यामध्ये उतरू शकतात. असंच आपलं स्वप्न बघून सत्यात उतरवलेलं आहे बीडच्या एका तरुणाने. शेतकरी कुटुंबातील dadasaheb bhagat यांनी शिपायाची नोकरी करताना ग्राफिक्स डिझायनर बनून स्वतःचा डिझाईन प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. एका शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या dadasaheb bhagat यांना दोन वेळच्या जेवणाचीही भ्रांत होती. त्यांनी स्वतःच्या हिमतीवर आणि इच्छाशक्तीने आज देशात नाव कमावलेले आहे. त्यांनी पुण्याच्या इन्फोसिसमध्ये ऑफिस बॉयचे काम करताना संगणकाशी मैत्री केली आणि त्यानंतर त्यांनी कॅनव्हाला टक्कर देणारा डिझाईन प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. महाराष्ट्रातील Beed जिल्ह्यातील एका छोट्याशा गावातून त्यांनी संगणक शिकत हा चमत्कार केलेला आहे. dadasaheb bhagat यांचे शिक्षण दहावीपर्यंत झाले. मग ते कामाच्या शोधात पुण्याला पोहोचले. तेथे त्यांनी चार हजार रुपये महिना कामाचा मोबदल्यावर काही ठिकाणी काम केले. त्यानंतर त्यांना इन्फोसिसच्या कार्यालयामध्ये नऊ हजार पगारावर ऑफिस बॉयची नोकरी केली. त्यांना डेस्कची सफाई करणे आणि इंजिनियर्सना चहा देण्याचे काम होते. त्यांनी डिजिटल नॉलेज मिळवण्यासाठी इंजिनियर्सची मदत घेतली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली यूट्यूब आणि ट्युटोरियलच्या माध्यमातून ग्राफिक डिझाईनमध्ये स्वतःला पारंगत केले. त्यानंतर दिवसा नोकरी आणि रात्री ग्राफिक डिझाईन शिकले. अशा प्रकारे ते डिझायनर झाले. डिझाईन टेम्पलेट तयार केला. इन्फोसिसमधील इंजिनियर्सच्या मदतीने ग्राफिक्स डिझाईन शिकून दादासाहेब यांनी भारताचा पहिला डिझाईन प्लॅटफॉर्म डिझाईन टेम्पलेट तयार केला. हा प्लॅटफॉर्म कॅनव्हासारखे पोस्टर, प्रेझेंटेशन आणि डिजिटल कंटेंट तयार करण्याची संधी देतो. त्यांना या कामात अनेक अडचणी आल्या. कोरोना काळात पुण्याचे इन्फोसिसचे कार्यालय बंद झाल्याने त्यांना पुन्हा गावी यावे लागले. गावी येऊनही त्यांनी हार मानली नाही. येथे येऊन कंपनीचे काम सुरूच ठेवले आणि चक्क पी एम मोदी यांनीसुद्धा त्यांचं कौतुक केलेलं आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील दादासाहेब यांचे कौतुक केलेले आहे. मेक इन इंडिया अंतर्गत दादासाहेब यांना मोदींनी आत्मनिर्भर उद्यमशीलतेचे आदर्श म्हटलेले आहे. त्यानंतर दादासाहेब शार्क टँक इंडिया शोमध्ये सुद्धा गाजलेले आहेत. त्यानंतर दादासाहेब शार्क टॅ टँक इंडिया शोमध्ये स्वतः त्यांनी त्या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. त्यात त्यांना शार्क अमन गुप्ता यांच्यासोबत एक कोटी रुपयात दहा टक्के इक्विटीचा करार केलेला आहे. त्यानंतर आज त्यांची कंपनी हजारो डिझायनरला प्लॅटफॉर्म देऊन भारताला डिजिटल डिझाईनमध्ये आत्मनिर्भर बनवत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, बीडच्या एका दहावी पास झालेल्या तरुणाने आपल्या संपूर्ण देशभरामध्ये आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आणि स्वतःच्या चिकाटी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर संपूर्ण देशभरामध्ये बीडचा डंका वाजवलेला आहे. तर खरोखरच संपूर्ण महाराष्ट्रासाठी, देशवासियांसाठी आणि खास करून Beed जिल्ह्यातील तरुणांसाठी दादासाहेबांचं हे जे कर्तृत्व आहे हे सर्वांसाठी आयडॉल आहे आणि म्हणून सर्वांनी त्यांचा आदर्श घ्यावा आणि स्वतः देखील कशात ना कशात आपलं नाव मोठं करून जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करावं. चला, सगळ्यांना शुभेच्छा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.